अरावली पर्वतरांग ही जगातील सर्वात जुन्या वलित पर्वतरांगांपैकी एक आहे. ही पर्वतरांग भारतीय उपखंडातील एक महत्त्वाची प्राकृतिक रचना असून तिचे भौगोलिक आणि पर्यावरणीय महत्त्व अनन्यसाधारण आहे. एक. भौगोलिक स्थान आणि विस्तार. स्थान. अरावली पर्वतरांग भारताच्या पश्चिम भागात नैऋत्येकडून ईशान्येकडे पसरलेली आहे. विस्तार. ही पर्वतरांग सुमारे आठशे किलोमीटर लांबीची असून ती दिल्लीजवळून सुरू होऊन हरियाणा, राजस्थान आणि गुजरात राज्यापर्यंत विस्तारलेली आहे. स्वरूप. ही एक अतिशय जुनी पर्वतरांग असल्याने अनेक वर्षांच्या झिजेमुळे तिची उंची कमी झाली असून ती आता टेकड्यांच्या स्वरूपात अधिक आढळते. दोन. प्रमुख शिखरे आणि वैशिष्ट्ये. सर्वोच्च शिखर. राजस्थानमधील सिरोही जिल्ह्यामध्ये माउंट अबू येथे असलेले गुरु शिखर गुरु शिखर हे या पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंची एक हजार सातशे बावीस मीटर पाच हजार सहाशे पन्नास फूट आहे. नद्यांचे उगमस्थान. बनास, लुनी आणि साबरमती यांसारख्या महत्त्वाच्या नद्यांचा उगम अरावली पर्वतरांगेत होतो. थ्री. पर्यावरणीय महत्त्व. थार वाळवंटाचे नैसर्गिक संरक्षण. ही पर्वतरांग थार वाळवंटाच्या पूर्वेकडील विस्तारास अडथळा निर्माण करते, ज्यामुळे राजस्थानच्या पूर्वेकडील भागात वाळवंटीकरण रोखले जाते. हवामानावर परिणाम. मान्सूनच्या काळात बंगालच्या उपसागराकडून येणाऱ्या वाऱ्यांना ही पर्वतरांग अडवते, ज्यामुळे पूर्वेकडील भागांमध्ये पाऊस पडतो. MPSC आयोगाने विचारलेले प्रश्न मागील काही वर्षांत. MPSC आयोगाने अरावली पर्वतरांगेवर खालील प्रकारचे प्रश्न विचारले आहेत, जे या विषयाच्या तयारीसाठी महत्त्वाचे आहेत. प्रश्न एक. प्रश्न जगातील सर्वात जुन्या वलित पर्वतरांगांपैकी एक म्हणून कोणत्या पर्वतरांगेला ओळखले जाते? उत्तर, अरावली पर्वतरांग. या प्रश्नाचा उद्देश अरावलीच्या भूगर्भीय वयाबद्दल माहिती तपासणे आहे. प्रश्न दोन. प्रश्न अरावली पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर, गुरुशिखर. हा प्रश्न थेट तथ्यावर आधारित आहे आणि सामान्यतः वारंवार विचारला जातो. प्रश्न तीन. प्रश्न खालीलपैकी कोणती नदी अरावली पर्वतरांगेतून उगम पावते? उत्तर, बनास, लुनी किंवा साबरमती. पर्यायांवर अवलंबून उत्तर बदलते, पण या नद्यांची नावे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. प्रश्न चार. प्रश्न अरावली पर्वतरांग कोणत्या राज्यांमध्ये विस्तारलेली आहे? उत्तर, दिल्ली, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात. हा प्रश्न पर्वतरांगेच्या भौगोलिक विस्ताराबद्दल आहे. विंध्य पर्वतरांग ही भारताच्या मध्यभागातील एक महत्त्वाची पर्वतरांग आहे. ती उत्तर भारताला दक्षिण भारतापासून वेगळी करते. भौगोलिक स्थान आणि विस्तार. स्थान. विंध्य पर्वतरांग भारताच्या मध्यभागी असून ती गुजरातपासून सुरू होऊन मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहारपर्यंत पसरलेली आहे. स्वरूप. ही एक जुनी पर्वतरांग असून तिची उंची जास्त नाही. ती पूर्व पश्चिम दिशेने सुमारे एक हजार शहाऐंशी किलोमीटर लांब आहे. महत्त्व. ही पर्वतरांग भारतातील मुख्य जलविभाजक वॉटर डिवाइड म्हणून काम करते, कारण ती उत्तर भारतातून दक्षिण भारतात जाणाऱ्या नद्यांना वेगळे करते.
प्रमुख वैशिष्ट्ये. उंची. विंध्य पर्वताची सरासरी उंची तीनशे ते सहाशे पन्नास मीटरच्या दरम्यान आहे. नद्या. नर्मदा नदी विंध्य पर्वताच्या दक्षिणेकडील भागातून एका दरीतून वाहते, तर चंबळ, बेतवा आणि केन या नद्यांचा उगम विंध्य पर्वताच्या उत्तर उतारावर होतो आणि त्या उत्तरेकडे यमुना नदीला मिळतात. महत्त्व. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक. विंध्य पर्वतरांगेला भारताच्या इतिहासात आणि संस्कृतीमध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. अनेक प्राचीन संस्कृतींचा विकास या पर्वतांच्या परिसरात झाला. वनसंपदा. येथे घनदाट जंगले असून ती विविध प्रकारच्या वनस्पती आणि वन्यजीवांसाठी एक उत्तम अधिवास आहे. विंध्य पर्वतरांग ही भारताच्या मध्यभागातील एक महत्त्वाची पर्वतरांग आहे. या पर्वतरांगेचे भौगोलिक आणि ऐतिहासिक महत्त्व खूप मोठे आहे. MPSC आयोगाने मागील काही वर्षांमध्ये विंध्य पर्वतरांगेवर विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. विंध्य पर्वतरांग महत्त्वाचे मुद्दे. स्थान. विंध्य पर्वतरांग भारताच्या मध्यभागी असून ती उत्तर भारताला दक्षिण भारतापासून वेगळी करते. विस्तार. ही पर्वतरांग गुजरातपासून सुरू होऊन मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहारपर्यंत पसरलेली आहे. स्वरूप. विंध्य ही एक जुनी आणि खंडित पर्वतरांग असून तिची उंची जास्त नाही. जलविभाजक. ही पर्वतरांग उत्तर भारतातील आणि द्वीपकल्पीय भारतातील नद्यांना वेगळे करते. उदा. चंबळ, बेतवा आणि केन या नद्या उत्तरेकडे वाहतात, तर नर्मदा नदी दक्षिणेकडे वाहते. MPSC आयोगाने विचारलेले प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न एक. खालीलपैकी कोणती पर्वतरांग उत्तर भारताला दक्षिण भारतापासून वेगळी करते? उत्तर, विंध्य पर्वतरांग. स्पष्टीकरण. विंध्य पर्वतरांग ही नर्मदा नदीच्या खोऱ्याच्या उत्तरेस असून ती सांस्कृतिक आणि भौगोलिकदृष्ट्या उत्तर आणि दक्षिण भारताची सीमा मानली जाते. प्रश्न दोन. नर्मदा नदी कोणत्या दोन पर्वतरांगांच्या दरम्यानच्या दरीतून वाहते? उत्तर, विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा. स्पष्टीकरण. नर्मदा नदी विंध्य पर्वताच्या दक्षिणेस आणि सातपुडा पर्वताच्या उत्तरेस असलेल्या दरीतून रिफ्ट व्हॅली वाहते. प्रश्न तीन. विंध्य पर्वताच्या उत्तर उतारावर उगम पावणारी खालीलपैकी कोणती नदी आहे? उत्तर, चंबळ, बेतवा किंवा केन. पर्यायांवर अवलंबून उत्तर बदलते. स्पष्टीकरण. या नद्या उत्तरेकडे वाहून यमुना नदीला मिळतात. प्रश्न चार. विंध्य पर्वतरांगेचा विस्तार कोणत्या राज्यांमध्ये आहे? उत्तर, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार. स्पष्टीकरण. हा प्रश्न पर्वतरांगेच्या भौगोलिक विस्तारावर आधारित आहे. सातपुडा पर्वतरांग ही भारताच्या मध्यभागातील एक महत्त्वाची पर्वतरांग आहे. ती विंध्य पर्वतरांगेच्या दक्षिणेला समांतर असून दोन्ही पर्वतरांगा एकमेकांना जवळून जातात. भौगोलिक स्थान आणि विस्तार. स्थान. सातपुडा पर्वतरांग गुजरात राज्यापासून सुरू होते आणि पूर्वेकडे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातून छत्तीसगडपर्यंत पसरलेली आहे. विस्तार. या पर्वतरांगेची एकूण लांबी सुमारे नऊशे किलोमीटर आहे. स्वरूप. सातपुडा पर्वतरांग ही एक खंडित आणि ब्लॉक पर्वत, ब्लॉक माउंटन आहे. प्रमुख वैशिष्ट्ये.
सर्वोच्च शिखर मध्य प्रदेशमधील होशंगाबाद जिल्ह्यात असलेले धूपगड एक हजार तीनशे पन्नास मीटर हे सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. हे पाचमढी हिल स्टेशनजवळ आहे. नद्या सातपुडा पर्वतरांगेच्या उत्तरेकडील भागात नर्मदा नदी वाहते, तर दक्षिणेकडील भागात तापी नदी वाहते. या दोन्ही नद्यांनी तयार केलेल्या दऱ्यांमधून ही पर्वतरांग जाते. वनस्पती आणि वन्यजीव सातपुडा पर्वतरांगेत दाट जंगल आहे आणि हे जंगल जैवविविधतेने समृद्ध आहे. येथे सातपुडा राष्ट्रीय उद्यान आणि सातपुडा व्याघ्र प्रकल्प, सातपुडा टायगर रिझर्व्ह सारखे महत्त्वपूर्ण संरक्षित क्षेत्र आहेत. महत्त्व. जलविभाजक. सातपुडा पर्वतरांग तापी आणि नर्मदा नद्यांच्या खोऱ्यांना वेगळे करते, त्यामुळे ती एक महत्त्वाचा जलविभाजक आहे. नैसर्गिक संरक्षण. या पर्वतरांगेतील घनदाट जंगलांमुळे येथील पर्यावरण संतुलित राहण्यास मदत होते. पर्यटन. पंचमढीसारख्या थंड हवेच्या ठिकाणांमुळे सातपुडा पर्वतरांग पर्यटकांना आकर्षित करते. सातपुडा पर्वतरांग ही भारताच्या मध्यभागातील एक महत्त्वाची पर्वतरांग आहे. या पर्वतरांगेचे भौगोलिक आणि पर्यावरणीय महत्त्व खूप मोठे आहे. MPSC आयोगाने मागील काही वर्षांमध्ये सातपुडा पर्वतरांगेवर विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. सातपुडा पर्वतरांग महत्त्वाचे मुद्दे. स्थान. सातपुडा पर्वतरांग विंध्य पर्वताच्या दक्षिणेला समांतर आहे. विस्तार. ही पर्वतरांग गुजरातपासून सुरू होऊन मध्य प्रदेश, महाराष्ट्रातून छत्तीसगडपर्यंत पसरलेली आहे. स्वरूप. सातपुडा ही एक खंडित आणि ब्लॉक Parvat, ब्लॉक माउंटेन आहे. सर्वोच्च शिखर मध्य प्रदेशमधील धूपगड एक हजार तीनशे पन्नास मीटर हे सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. हे पाचमढीजवळ आहे. MPSC आयोगाने विचारलेले प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न एक. खालीलपैकी कोणत्या दोन पर्वतरांगांच्या दरम्यान नर्मदा नदी वाहते? उत्तर, विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा. स्पष्टीकरण. नर्मदा नदी विंध्य पर्वताच्या दक्षिणेस आणि सातपुडा पर्वताच्या उत्तरेस असलेल्या दरीतून, रिफ्ट व्हॅली वाहते. प्रश्न दोन. तापी नदी कोणत्या पर्वतरांगेच्या दक्षिणेकडील भागातून वाहते? उत्तर, सातपुडा पर्वतरांग. स्पष्टीकरण. तापी नदी सातपुडा पर्वताच्या दक्षिणेस असलेल्या दरीतून पश्चिमेकडे वाहते. प्रश्न तीन. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर, धूपगड. स्पष्टीकरण. धूपगड हे मध्य प्रदेशमधील पंचमढीजवळ आहे. प्रश्न चार. सातपुडा पर्वतरांगेचा विस्तार कोणत्या राज्यांमध्ये आहे? उत्तर, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड. स्पष्टीकरण. हा प्रश्न पर्वतरांगेच्या भौगोलिक विस्तारावर आधारित आहे. पश्चिम घाट, ज्याला सह्याद्री म्हणूनही ओळखले जाते, ही भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर असलेली एक मोठी पर्वतरांग आहे. ही पर्वतरांग भारताच्या पर्यावरणाचा आणि भूगोलाचा एक अविभाज्य भाग आहे. भौगोलिक स्थान आणि विस्तार. स्थान. पश्चिम घाट तापी नदीच्या दक्षिणेकडील खोऱ्यापासून सुरू होऊन सुमारे एक हजार सहाशे किलोमीटर लांबीचा असून तो महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांतून जातो. स्वरूप. पश्चिम घाट ही एक सलग पर्वतरांग आहे, त्यामुळे पूर्व घाटाच्या तुलनेत तो अधिक उंच आणि सलग आहे.
प्रमुख वैशिष्ट्ये. उंची. पश्चिम घाटाची सरासरी उंची एक हजार दोनशे मीटर आहे, परंतु अनेक शिखरे त्यापेक्षा उंच आहेत. सर्वोच्च शिखरे. संपूर्ण पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर अनायमुडी दोन हजार सहाशे पंच्याण्णव मीटर आहे, जे केरळमध्ये आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे. नद्या. या पर्वतरांगेत अनेक महत्त्वाच्या नद्यांचा उगम होतो, जसे की गोदावरी, कृष्णा, कावेरी आणि भीमा. या नद्या पूर्वेकडे बंगालच्या उपसागराला मिळतात. पर्यावरणीय महत्त्व. जैवविविधता. पश्चिम घाट हा जगातील आठ सर्वात उष्ण जैवविविधता केंद्रांपैकी बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स एक आहे. येथे वनस्पती आणि प्राण्यांच्या अनेक दुर्मिळ प्रजाती आढळतात. हवामानावर परिणाम. मान्सूनच्या काळात अरबी समुद्रावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांना अडवून हा घाट भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात पाऊस पाडतो. युनेस्को जागतिक वारसास्थळ. त्याच्या अनमोल जैवविविधतेमुळे पश्चिम घाटाला युनेस्कोने जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित केले आहे. पर्जन्य छायेचा प्रदेश. पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील बाजूला कमी पाऊस पडतो, ज्यामुळे तो पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. पश्चिम घाट सह्याद्री हा महाराष्ट्राच्या आणि पर्यायाने भारताच्या भूगोलातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. M P S C आयोगाने मागील काही वर्षांमध्ये यावर विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. एक. पश्चिम घाटाची भौगोलिक वैशिष्ट्ये. प्रश्न: पश्चिम घाट ही सलग पर्वतरांग आहे की खंडित? उत्तर: सलग पर्वतरांग. स्पष्टीकरण: पूर्व घाटाप्रमाणे पश्चिम घाट खंडित नाही, फक्त काही खिंडी, उदा. थाळघाट, बोरघाट त्याला छेद देतात. प्रश्न: पश्चिम घाटाचे दुसरे नाव काय आहे? उत्तर: सह्याद्री. स्पष्टीकरण: महाराष्ट्रात पश्चिम घाटाला सह्याद्री या नावाने ओळखले जाते. प्रश्न: पश्चिम घाट कोणत्या नद्यांना जलविभाजन करतो? उत्तर: गोदावरी, कृष्णा आणि कावेरी या पूर्ववाहिनी नद्यांचा उगम पश्चिम घाटात होतो. या नद्या पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील उतारावरून वाहतात आणि बंगालच्या उपसागराला मिळतात. दोन. पश्चिम घाटातील शिखरे. प्रश्न: महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर: कळसुबाई, एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर. स्पष्टीकरण: हे अहमदनगर जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून ओळखले जाते. प्रश्न: पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर: अनायमुडी, दोन हजार सहाशे पंच्याण्णव मीटर. स्पष्टीकरण: हे केरळ राज्यात आहे आणि संपूर्ण पश्चिम घाट आणि द्वीपकल्पीय भारतातील सर्वात उंच शिखर आहे. तीन. पश्चिम घाटाचे पर्यावरणीय महत्त्व. प्रश्न: पश्चिम घाट कोणत्या कारणाने जगातील उष्ण जैवविविधता केंद्रांपैकी बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्स एक आहे? उत्तर: येथे वनस्पती आणि प्राण्यांच्या अनेक दुर्मिळ प्रजाती आढळतात आणि त्यांच्या अधिवासावर धोका निर्माण झाला आहे. स्पष्टीकरण: पश्चिम घाट समृद्ध जैवविविधतेसाठी ओळखला जातो, ज्यामुळे त्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणूनही घोषित केले आहे.
प्रश्न: पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील भागास पर्जन्य छायेचा प्रदेश का म्हणतात? उत्तर: अरबी समुद्रावरून येणारे बाष्पयुक्त वारे पश्चिम घाटाच्या पश्चिम उतारावर पाऊस पाडतात आणि पूर्वेकडील भागापर्यंत पोहोचत नाहीत. स्पष्टीकरण: यामुळे पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील भागात खूप कमी पाऊस पडतो, ज्यामुळे तो पर्जन्य छायेचा प्रदेश बनतो. पूर्व घाट ही भारतीय द्वीपकल्पाच्या पूर्व किनारपट्टीला समांतर असलेली एक पर्वतरांग आहे. हा घाट पश्चिम घाटाप्रमाणे सलग नाही, कारण महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी यांसारख्या मोठ्या नद्यांनी त्याला अनेक ठिकाणी छेदले आहे. भौगोलिक स्थान आणि विस्तार. स्थान: पूर्वघाट बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्याला समांतर आहे. तो ओडिशापासून तामिळनाडूतील निलगिरी पर्वतापर्यंत पसरलेला आहे. स्वरूप: पश्चिम घाटाच्या तुलनेत पूर्व घाट कमी उंचीचा आणि खंडित आहे. त्याची सरासरी उंची सहाशे मीटर आहे. प्रमुख वैशिष्ट्ये. नद्या: महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी यांसारख्या प्रमुख नद्या पूर्व घाटाला छेदून बंगालच्या उपसागराला मिळतात. या नद्यांनी येथे मोठा गाळाचा डेल्टा तयार केला आहे. शिखरे: पूर्व घाटातील सर्वात उंच शिखर म्हणून अरमाकोंडा आरमाकोंडा ओळखले जाते, ज्याची उंची सोळाशे ऐंशी मीटर आहे. काही ठिकाणी महेंद्रगिरी आणि जिंदगडासारखी शिखरे आढळतात. महत्त्व. खनिज संपत्ती. पूर्व घाटाच्या प्रदेशात बॉक्साईट, मॅंगनीज आणि लोहखनिज यांसारख्या खनिजांचे साठे मोठ्या प्रमाणात आढळतात. कृषी: पूर्व किनाऱ्यावरील मैदानी प्रदेश नद्यांच्या गाळामुळे सुपीक झाला आहे, ज्यामुळे येथे शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. पूर्व घाट हा भारतीय द्वीपकल्पाच्या पूर्व किनारपट्टीला समांतर असलेली एक पर्वतरांग आहे. MPSC आयोगाने यावर विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. एक. पूर्व घाटाची भौगोलिक वैशिष्ट्ये. प्रश्न: पूर्व घाट ही सलग पर्वतरांग आहे की खंडित? उत्तर: खंडित पर्वतरांग. स्पष्टीकरण: महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी यांसारख्या मोठ्या नद्यांनी या घाटाला अनेक ठिकाणी छेदले आहे, त्यामुळे तो सलग नाही. प्रश्न: पश्चिम घाट आणि पूर्व घाट कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? उत्तर: निलगिरी पर्वताच्या खिंडीत. स्पष्टीकरण: तामिळनाडूमध्ये निलगिरी पर्वताजवळ पश्चिम आणि पूर्व घाट एकमेकांना मिळतात. दोन. पूर्व घाटातील शिखरे आणि नद्या. प्रश्न: पूर्व घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? उत्तर: अरमाकोंडा अरमाकोंडा किंवा जिंदगडा जिंदगडा एक हजार सहाशे ऐंशी मीटर. स्पष्टीकरण: आंध्र प्रदेशमधील अरमाकोंडा हे पूर्व घाटातील सर्वात उंच शिखर म्हणून ओळखले जाते. प्रश्न: पूर्व घाट कोणत्या नद्यांनी छेदलेला आहे? उत्तर: महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी. स्पष्टीकरण: या नद्यांनी पूर्व घाटातून वाहत जाऊन बंगालच्या उपसागरात डेल्टा तयार केला आहे. तीन. पूर्व घाटाचे आर्थिक महत्त्व. प्रश्न: पूर्व घाटाच्या प्रदेशात कोणत्या प्रकारचे खनिज साठे मोठ्या प्रमाणात आढळतात? उत्तर: बॉक्साईट, मॅंगनीज आणि लोहखनिज. स्पष्टीकरण: या प्रदेशात खनिजांचे मोठे साठे आहेत, ज्यामुळे तो आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे.